आजचा फेटा तुम्ही बांधा. ठीक आहे बाबा, हरकत नाही. ताकद नाही ना बोलायची नाही फिरून. ठीक आहे बाबा, हरकत नाही. माऊली, तुमचा आवाज जरा चांगला, तुम्ही चाली म्हणणार थांबा. जनाबाई, पहाटे काकड आरतीला, रात्री शेज आरतीला दोन्ही वेळेस तुम्ही उपस्थित आहे. कुणाला गाता येतं, कोणाला हे नेतृत्व तुम्ही सांभाळा. ठीक आहे बाबा, हरकत नाही. सुंदर नियोजन झालं. तरणाबाण गोरा गोमटा माझा नामदेव महाराज फेटा बांधून उभे राहिले. स्वरात पखवाज लावले. सुरुवात झाली, विवेचनाला सुरुवात झाली. पांडुरंगा करू प्रथमला माऊलीने असे सुंदर प्रमाण दिलं. आता विचार करा, सामान्य गायक आहेत, यांनी जर अशी एखादी सुंदर चाल गायली, आपल्या अंतकरणातल्या कला कला मोकळं. जर सामान्य गायकाच्या आवाजात ही पावर आहे, महाविष्णू अवतार ज्ञानेश्वर माऊली गात होता, आवाज साधा असेल, त्या आवाजाने अक्षरशः नामदेव महाराज मोहित झाले. नामदेव महाराज डोलायला, नामदेव महाराज डोलताय हे वादकांनी पाहिलं. वादक हर्षीतून पखवाज वाजवायला लागले. वादकांच्याकडे टाळकऱ्यांचं लक्ष गेलं. टाळकरी हात दाखवू दाखवू अख्ख्या पंढरपुरात कीर्तनाचा निनाद पसरला. देवळात आवाज शिरला. माझ्या सावळ्या सुकुमार भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कानात आवाज गेला. देवाच्या लक्षात आलं, आवाज माझ्या ज्ञानाचा नामाचा दिसतो. 3 दिवस झाले दोघे देवळात आलेली नाही. यांनी वाळवंटात नेमकं काय चालवले हे पाहण्यासाठी स्वतः भगवान परमात्मा विटेच्या खाली उतरला. वाळवंटाच्या दिशेने देव चालू लागला. एक तर बाहेर अंधार, त्यातला देव देव ब्लॅक अँड व्हाईट मॅचिंग झालं ते. आता ज्ञानादेश मग नामादेश. दोनच टेंबे म्हणल्यावर काय एवढा मोठा समाज, दोनच टेंबे कसे चेहरे दिसणार? आता ज्ञानादेश मग आणि असं करता करता मग चाल लागली, देव जागरच करत चाल, कारण एवढी पवित्र भक्ती तो म्हणजे कोणीच केली नाही. कीर्तन होती, एक गुरु एक शिष्य परंपरा होती. असला फेटा, असलं उपरणं, असले टाळकरी, असले पखवाजी, असले श्रोते, हे पहिलंच कीर्तन 750 775 वर्षापूर्वी. असं करता करता देव मध्यावर आला आणि अचानक माझे ज्ञानेश्वर माऊली यांचं सुंदर प्रमाण दिलं. त्या प्रमाणाने भगवान परमात्मा इतका मोहित झाला, इतका नाचला, इतका नाचला. वराती पाहिलं का तुम्ही? वरातींपेक्षा देव जास्त नाचला. पण मी सांगतो तसल्या वराती तुम्ही अजून पाहिल्या नसतील. कोणतरी सांगा, महाराज आम्ही लग्नाला गेलो, वरातीला थांबलो, खूप पोर दारू पिली, इतकी नाचली, कपडे काढून नाचली. पाहिली का वरात? कपडे काढलेली वरात पाहिली? कोणतरी वरबोट करा. अजून माझ्या महाराष्ट्राची संस्कृती एवढी व्हायला गेलेली नाही. हात मोडतील, दात पडतील, कपडे फाटते, पण कपडे काढून नाही नाचणार. पण आमच्या देवाला इतकी चढली, पिलेला नव्हता देव, अध्यात्माची नशा चढली, इतकी चढली, इतका नाचला देव, अक्षरशः कपडे करून दे. कोणतरी महाराज ओ देखो कैसा नाच रहा है. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवाचे बोले कबीर, सावध होई देवाचे बोले कबीर.
सावध होई देवाचे बोले. जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग. नाचता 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 देवाचा पितांबर गळून गेला. कबीर महाराजांना, महाराज देखो कैसा नाच रे. कबीर महाराज जवळ गेले. का रे, कुठला आहे तू? पंढरपुरातला आहे बाबा. कशाला आला रे? कीर्तन ऐकायला आलो महाराज. पण नाचतोच कशाला? बाबा लई कीर्तन आवडतं मला, लई नाचावं वाटतं, पण वेळ्या तुझ्या अंगावर कपडे नाही. कपडे नाही का म्हणला. देव सावध झाला, पळाला. देव पळाला, पण कबीर महाराजांनी स्पर्श केला है तेरी की करंट सप्लाय झालं. करंट म्हणजे लाईटीचं करंट नाही, अध्यात्मातलं करंट. लाईटीचं करंट एक तर सिंगल फेज असला तर झटका देऊन फेकून देईल, थ्री फेज असला तर चिपकून मारून टाकेल. पण अध्यात्मातलं करंट त्यापेक्षा खूप वेगळे आहे. अध्यात्मातलं करंट ज्याला लागलं त्याचा प्रपंच उद्ध्वस्त होतो आणि परमार्थ फलद्रूप होतो, फलद्रूप होतो परमार्थ. करंट सप्लाय झालं, करंट लागलं. कबीर महाराज नाचायला लागले. अख्खा मंडप शिष्यांचा होता. वृंदावनासारखी अवस्था झाली. समजा आता होऊ नये, समजा नाचलेच बाबा. काय एकदा साधू बिघडले ना, ते प्रेमानंद बाबा, तुम्ही राधे राधे भजन लावा, ते कुठे नाचायला सुरुवात करतात. आला समजा बाबांच्या मनात, नाचले गर्दे बाबा. जे शिष्य ते गप्प बसतील का? अख्खा मंडप उभा राहिला वृंदावनासारखा. वृंदावन आप कभी गए नहीं तो जाके ना वैसा मरना नहीं. वृंदावन प्रेम शिकाता है. ज्याला वैराग्य शिकायचंय त्याने महाराष्ट्रात यायचं, आणि ज्याला प्रेम शिकायचंय वृंदावनात. आधी जर चांगला कथा करायला, तिथली कथा आणि काय ते तिथली भजनं आहे. राधा नाचे, कृष्ण नाचे, नाचे गोपी जन, मन मेरा बन गयो सखी रे पावन वृंदावन, मन मेरा बन गयो सखी रे पावन वृंदावन. ए ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे, नाचे शिव मन मेरा बन गयो सखी रे पावन वृंदावन, मन मेरा बन गयो सखी रे पावन वृंदावन.
आओ मन मोहना, आओ नंदनंदना, गोपियों के प्राण धन राधा जी के रमना, गोपियों गोपियों के प्राण धन राधा जी के रमना.
गोपियों के प्राण धन.
हे राधे राधे ओ राधे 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 राधे. राधे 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 श्याम मिला दे. श्याम मिला दे घनश्याम मिला दे. राधे राधे ओ राधे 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 राधे. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
त्याला टाइम पाहिजे. आणि तुम्ही बाबाची कथा ऐकता, त्यांना पण गाणं असं सुंदर आहे त्यांचं पण, ते पण डोलवतात मस्त. कथा गायकाने करावी, मजा येते. शर्मा महाराजांची कथा मला एकदा बसून ऐकायची, पण योगच येईना. कीर्तनालाच हे होते नुसतं. गोड कथा करतात शर्मा महाराज. इथे इथे भेटतात तो भजन नाही, अंतकरण असं खुलून जातं. किशोरी कुछ ऐसा इथं भेटतं, इंतजाम हो जाए, जो पाप राधा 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 नाम हो जाए. किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. नाचता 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 11:30 वाजले, त्यांचं कीर्तन संपलं. 8ला सुरू झालं होतं, 11ला संपलं, 11:30ला संपलं. सगळे आपापल्या. आता ज्यांनी देव पाहिला नाचताना ते लोक गप्प बसतील का? समजा इथं देव आला, येणार तर नाही समजा, पण आला देव येईल, पण मंदिर झाल्यावर येईल, तसं नाही येणार. आता इथं देव नाही ना, मंदिर कुठे आहे? मंदिर झालं तर मग देव येईल. आला समजा देव नाचला, तुम्ही लोक गप्प बसणार का? देव पाहिल्यावर कोणी मामाला फोन कर, कोणी मावशीला कर, कोणी मेवणीला, कोणी साडूला, कोणी हायकला, कोणी फेसबुकला, कोणी व्हॉट्सअपला, कोणी ट्विटरला, कोणी तिला फोन कर, कोणी त्याला फोन कर, आम्ही देव पाहिला. कसं काय? ते म्हणे आम्ही कीर्तन ऐकायला गेलो होतो. मग साक्षात देवाला हे दगडाचा दगड येतो, हे आम्ही लांबून नाही पाहिला, प्रत्यक्षात आम्ही देवाबरोबर नाचलो. खरंच? ते म्हणजे इच्छा आहे का तुम्हाला? एक काम करा, ज्या अर्थी पहिल्याच दिवशी देवाला कीर्तन आवडलं, देव कीर्तनाला येऊन नाचला, त्या ते रोजच्या कीर्तनात देव येणार. तुम्हाला देव पाहिजे आणि उद्यापासून कीर्तनाला या. दुसऱ्या दिवशी असला समाज आला. कशासाठी? इतका समाज आला, नजर पुरवतो. पण आता वारकरी संप्रदायाचे नियम आपण कीर्तनकार चेंज झाले. नामदेव महाराज तिकडे गेले, ज्ञानेश्वर माऊली इकडे आले, अभंग झाला, चाल झाली, विवेचना सुरू झाली. कालच्या कीर्तनावर माऊलीने पर्याय दिला. कालचे कीर्तनकार हरिभक्तीपरायण परम आदरणीय परमश्रद्धे माझे परमस्नेही संत शिरोमणी संत नामदेव महाराज यांच्या कालच्या कीर्तनामध्ये अखिल कोटी ब्रह्मांड नायक विश्वाच्या जनिता जिने विश्व निर्मिले महर्षी देवे देवा संस्थापित 21 स्वर्गातील धरले सत्ता मात्र आपले असा तो विश्वात्मा स्वतः येऊन नाचला. मंडळी, देव नाचला. तुम्हाला लोकांना फार विशेष वाटलं तर आमच्या दृष्टीने नाही. त्याचं कारण असे, त्या देवाच्या अंगातला प्रत्येक रक्ताचा बुंद माझ्या नामदेव महाराजांनी भरवलेल्या अन्नाच्या घासापासून निर्माण झाला, त्याची परतफेड म्हणून कदाचित देव नाचला असावा. हे बाकीच्यांना बरं वाटलं. म्हणजे लांब बसली होती, कधीच कीर्तनाला नाही येणारी, आक्षेप घेणारी, त्यांनी शंका घेतली. ते म्हणजे खरं त्यांनी लोक बिघडवली संतांनी. देव पाहायला आली होती ना ती. अंधश्रद्धेला बळी पाडण्याचा वारकरी संप्रदायाचे लोक करताय. दगडाचा कोण नाचतो का, कुठे येतो का? कालच्या सुद्धा कीर्तनात आपण पण नेमका देवच नाचला का अंधारात एखादा कोणी बेवडा कोण असला, लोकांनी देव म्हणलं काय सांगाव. दोन चार माळकरी माणसं म्हणजे असं काही बोलू नका, तुमच्या तोंडात किडे पडते. म्हणजे आमच्या तोंडात किडे पडू देत नाही तर साप पडू दे. आम्हाला माहिती आहे दगडाचा देव आहे, येऊ शकत नाही, खाऊ शकत नाही, नाच मग खोटं आहे, हा खोटं आहे. आता आपल्याला वेळ नाही, तर खूप फिरण्यासारखं, पण आपल्याला वेळ नाही. समोर जनाबाई, तर जनाबाई या चार पाच लोकांचं असं मत आहे, म्हणतात देवच नाही देव. जनाबाई म्हणजे होय रे बाबा, होय जनाबाई. कशामुळे जनाबाई? आम्ही लहानपणापासून समाजात वावरतोय. कोणत्या गावात किती लोकसंख्या, कोणता गाव कोणत्या पक्षाचं, कोणाला तिकीट भेटेल, कोणाचं कापलं जाईल, कोणतं कॅन्डिडेट, कोण पडेल, कोण कोण सत्ता स्थापन करेल, सगळी टॅली. जर तुमचा देव राहिला असता कधीतरी आमच्या नजरेस पडलं नाही आमच्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, पेपरात, टीव्हीत, एखाद्या लग्नात, एखाद्या दशकरीत, एखाद्या सभेत बोलताना कधीतरी आम्ही देवाला पाहिलं. उभ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत ज्या आम्ही देवच पाहिला नाही, त्या ते आमचं असं मत आहे का जगात देवच नाही. जनाबाई म्हणजे वेळे रे वेळ बाबा, तुम्ही कितीही दिवस जगला जर निगेटिव्ह राहिला देवाची प्राप्ती होणार. खरोखर निगेटिव्ह माणसं कधीच, तुम्ही सगळ्यांना मी आज एक मंत्र देऊन जाईल, कितीही मोठं संकट तुमच्यावर येऊ द्या, त्या संकटाबद्दल सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह राहा, ते संकट तुमचा केसे वाकडं करू शकत नाही. इथे बसलेल्यापैकी माझे इतके संकट तुमच्या कोणावर झाले नसतील.
मी कधीच नाराज होत नाही, पॉझिटिव्ह राहतो त्याच्यातून. पॉझिटिव्ह माणसं नेहमी यशस्वी होतात. कोण म्हणतो मला देव येत नाही? कोण म्हणतो देव भेटत नाही? कोण म्हणतो देव खात नाही? लोग कहते हैं भगवान आते नहीं. कौन कहता है आते नहीं? द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं, द्रौपदी की तरह धुन लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. लोग कहते हैं भगवान खाते नहीं. कौन कहते हैं खाते? संत नामदेव की तरह या तो फिर शबरी की तरह हम खिलाते नहीं. शबरी की तरह तुम खिलाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, मन को विषयों से विष से हटाते चलो. ओ हो हो, ओ हो हो, हो हो, ओ हो हो, ओ हो हो, हो हो. तुम मगर अपना नहीं है, तुम मगर भक्ति करने का वादा करो. देव सांगतो तुला मी पाहिजे का? वादा कर. तुम मगर भक्ति करने का वादा करो, मैं यूं ही मस्त अवतार लेता रहूं. पण आपण वादा करत नाही म्हणून ते आपल्यासाठी अवतार घेते. म्हणून तर ते गाणं आहे, वादा तो टूट जाता है, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, वाट तुझी पाहताना नैन माझे शिनले. असल्या अवस्था झाली पाहिजे. कोण म्हणतो मला देव? जनाबे म्हणतात लांब नाहीये, दृष्टी बदला, देव तुमच्या जवळच आहे. देव आहे, देव आहे, कुठे शोधा? पहिल्या चरणात.
देव आहे.